You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. 4 तास उलटले तरी एकही मतदान नाही. परभणीतील गावाचा पूर्ण बहिष्कार, जिल्हाधिकारी विनंतीला धावले. परभणीसह राज्यातील 8 लोकसभा मतदारसंघात आज मतदानाची प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झाली. भल्या पहाटेच मतदान केंद्राबाहेर मतदारांनी गर्दी केल्याचे चित्र बहुतांश ठिकाणी पाहायला मिळाले. मात्र परभणी तालुक्यातील बलसा खुर्द या गावातील ग्रामस्थांनी मतदानावर पूर्णपणे बहिष्कार टाकलाय. सकाळचे 11 वाजून गेल्यानंतरही एकाही ग्रामस्थांनी एकही मतदान केले नव्हते. अखेर जिल्हाधिकाऱ्यांनी गावात धाव घेत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाला गावातील समस्यांविषयी अवगत केले होते. या समस्या जर सोडवल्या नाहीत तर मतदानावर बहिष्कार टाकला जाईल, असा इशारा देखील ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाला दिला होता. बलसा खुर्द हे पुनर्वसन झालेल्यांचं गाव आहे. इथल्या आपल्या काही अडचणी सोडवाव्यात अशी ग्रामस्थांची आग्रही मागणी होती. जिल्हाधिकाऱ्यांनी याची दखलही घेतली होती, पण कारवाई केली नव्हती. त्यामुळे ग्रामस्थांनी नाराज होऊन आज मतदानावर बहिष्कार टाकलाय. दरम्यान जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी बलसा खुर्द गावात धाव घेत बहिष्कार मागे घेण्याचे आवाहन केले. तुमच्या मागण्यांचा विचार करू, आचारसंहिता संपल्यावर निवडणुका झाल्या की त्यावर मार्ग काढू, पण ग्रामस्थांनी 100% मतदान करावं असं नम्र आवाहन करत असल्याचं जिल्हाधिकारी म्हणाले. त्यावर तुम्ही लेखी द्या, पत्राचे वाचन करून निर्णय घेऊ. त्यावर तुम्ही लेखी द्या, पत्राचे वाचन करून निर्णय घेऊ आणि तुमच्या शब्दाचा मान ठेवत संपूर्ण मतदान करू, असं उत्तर ग्रामस्थांच्या प्रतिनिधींनी दिलं. मतदानाला सुरुवात होऊन 5 तास उलटल्यानंतरही एकही मतदान न झाल्यामुळे चिंता व्यक्त केली जात होती. Bureau report, ATV news, Parbhani.